नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्याच्या राजकारणावर प्रभाव असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज 25वा वर्धापन दिन. राष्ट्रवादीची स्थापना 10 जून 1999 साली झाली होती. त्यामुळे आज जल्लोषात वर्धापन दिन साजरा केला जातोय. या दिनानिमित्त राज्याच्या विविध शहरांमध्ये कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सोलापुरातही जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवन कार्यालयाबाहेर ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर सामूहिक संविधान वाचन करण्यात आले. यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. तदनंतर प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवून शुभेच्छा दिल्या. यावेळी सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, फारुख मटके, डॉक्टर बसवराज बगले, राजाभाऊ बेळेनेहरू, शशिकला कसपटे, चित्रा कदम, किरण माशाळकर, पवन पाटील, ॲडव्होकेट अमोल कोटीवाले, रुपेश भोसले, वैभव गंगणे, नागेश निंबाळकर, आशुतोष नाटकर, अनिल बनसोडे, अनिल उकरंडे, ॲडव्होकेट सलीम नदाफ, नारायण माशाळकर, इरफान शेख, सुजित अवघडे, महेश कुलकर्णी, ओंकार हजारे, शामराव गांगर्डे, प्रिया पवार, ज्योती शटगार, कांचन पवार, अनुराधा बनसोडे, सुरेखा गाडगे, पल्लवी पाटील, राजू सिंग फटफटवाले, प्रज्ञासागर गायकवाड, मौला शेख, विनायक रायकर, दशरथ शेंडगे, संबया हाणमल्ला, प्रकाश मोटे, प्रसाद खोबरे, संदीप पाटेकर, संजय सांगळे, सय्यद म्हैत्रे, मार्तंड शिंगारे तसेच सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.